आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. श्रीकृष्ण कनिष्ठ महाविद्यालय गुंजोटी यांच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजना शिबिराचा उद्घाटन समारंभ दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मौजे औराद इथं संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष प्रभाकर रावजी हिवरे हिरवे, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमदार प्रवीण स्वामी, कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर महेश मोटे, कार्यक्रमाचे उद्घाटक सरपंच सुशील जाधव, कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर विकास दुधभाते यांनी केले. प्रमुख उपस्थितीमध्ये स्वीय सदस्य सुधाकर सूर्यवंशी, मल्लिकार्जुन साखरे, मीनाक्षी पाटील, नीता दूधभाते, लक्ष्मी गायकवाड व गावातील माजी सैनिक, प्रतिष्ठित नागरिक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक माने टी एम, आभार प्राध्यापक एम डी खमितकर यांनी मांडले. उमरगा धाराशिव, मुख्य संपादक विकास गायकवाड. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.